नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाची साबुदाणा बटाटा चकली बघणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने सहज बनवता येईल आणि खायलासुद्धा परफेक्ट अशी खुसखुशीतच बनवून तयार होणार आहे. इतकी खुसखुशीत की यापूर्वी तुम्ही उपवासाची अशी चकली कधी खाल्ली नसेल. बघा, तळल्यानंतर काय भारी फुलल्या गेलेली आहे, अगदी दुप्पट ते तिप्पट साईजनेही वाढलेली आहे. त्याचबरोबर हा दाणा जो आहे ना चकलीमधला साबुदाण्याचा, तो अगदी आतपर्यंत छान मस्त खुसखुशीत तळल्या गेलेला आहे. अजिबात कच्चा नाही आहे किंवा कुठेही तुम्हाला ही चकली खाताना वातड अजिबात लागणार नाही. एक ना एक दाणा आणि व्यवस्थित छान तळलेला खुसखुशीतच लागणार आहे. बघा काय भारी परफेक्ट बनवून तयार झालेली आहे. रेसिपीला सुरुवात करूयात, पण व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. इथे मी अर्धा किलो साबुदाणा रात्रीच भिजवून घेतलेला आहे. जसं आपण खिचडीसाठी भिजवतो अगदी तसाच. जास्त पाणी झालं कमी पाणी झालं काही हरकत नाही. हा साबुदाणा ना छान हाताने आता मोकळा करून ठेवायचा आहे. त्यानंतर साबुदाणा आपल्याला वाफवायचा आहे, त्याकरता कढाईमध्ये पाणी घ्यायचं. ह्या पातेल्याने मी, अ, साबुदाणा मोजून घेतला होता, त्याच, अ, पातेल्याने पाणीसुद्धा घेते. तर एवढं पातेल्यावरून साबुदाणा होता तेवढंच पाणी इथे मी घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून याला छान खळखळून उकळ येऊ द्यायची. मस्त उकळ आली की यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर त्याचा ठेचा करून तुम्ही टाकू शकता, पण दहा बारा सुक्या लाल मिरच्यांची छान पूड करून घेतलेली आहे, ती यामध्ये टाकली. तीन चमचे टाकली आहे, अंदाजच टाकलाय. आणि यामध्ये ना दोन ते अडीच चमचे मीठ घालायचं आहे. मीठ अगदी प्रमाणात घालायचं, जरासं सुद्धा मीठ जास्त झालं ना कुठल्याही वाळवणाच्या पदार्थाला तर ते वाळवणाचे पदार्थ रापल्यानंतर हळूहळू आणखी त्याला खारटपणा चढू लागतो आणि खारट होऊ शकतात. त्यामुळे एक वेळेला वाळवणीचे पदार्थ अळणी असलेले बरे, पण खारट नको. आता छान, अ, ह्या पाण्यामध्ये ना आपल्याला हा सर्व साबुदाणा मोकळा करून टाकून घ्यायचा आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला छान हा साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. त्याकरता अगोदर चांगलं मिक्स करून घेतलं. बघा, हे खूप जास्त मिश्रण मला ना घट्टसर वाटतंय, दाटल्यासारखं वाटतंय. पाण्याचं प्रमाण यामध्ये कमी झालंय. आणखी एक, अ, लिटरभर पाणी मी गरम करून घेतलं साईडला आणि ते वरतून टाकलं. जर पाण्याचं प्रमाण कमी वाटत असेल ना, असं तुम्ही वरतून पाणी गरम करून यामध्ये टाकू शकता. छान व्यवस्थित हा साबुदाणा हलवत राहायचा आहे. अगदी पातळ याची खीर करायची नाहीये, लक्षात द्या. फक्त हा छान वाफवून घ्यायचा आहे आपल्याला. असं केल्यामुळे ना तुमची जी चकली आहे ना ती अतिशय परफेक्ट खुसखुशीत बनून तयार होणार आहे. बिलकुल कडक किंवा वातड होणार नाही. आता एकदा चांगलं हलवून घेतलं, पाच मिनिटासाठी झाकण ठेवलं. अधूनमधून ना झाकण काढून हा साबुदाणा आपल्याला हलवून घ्यायचा आहे, कारण कढाईला लागू शकतो किंवा डागू शकतो. त्यासाठी एकूण दहा ते पंधरा मिनिटं छान झाकण ठेवून व्यवस्थित साबुदाणा आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. वाफवून घेण्यामुळे ना हे स-, मिश्रणसुद्धा सैलसर होतं आणि चकल्या पाडायलासुद्धा सोपं जातं. तर इथे पंधरा मिनिटं वाफवल्यानंतर गॅस बंद करून असंच मिश्रण मी झाकून साईडला ठेवून देते. तोपर्यंत एकीकडे मी बटाटेसुद्धा उकडून घेतलेले आहे. तर अर्धा ते पाऊण किलो साबुदाण्यासाठी इथे मी साधारण तीन किलो बटाटे उकडून घेतलेले आहेत.
साल काढून बटाटा थंड झाला की अशा जाडसर किसणीवर आपल्याला किसून घ्यायचा, म्हणजे छान बारीक होतो एकसारखा. मॅश करण्यापेक्षा असं किसून घेतलेला कधीही कधीही बरा. तर सर्व सा बटाटे इथे किसून तयार झाल्यानंतर यामध्ये आपण जो वाफवलेला साबुदाण्याचं मिश्रण आहे ना ते टाकणार आहोत. यामध्ये आपण मीठ मिरची टाकलेली आहे, त्यामुळे आता बटाट्यामध्ये काहीच टाकण्याची गरज नाहीये. फक्त छान मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अजून हे मिश्रण खूप जास्त गरम आहे, त्यामुळे हाताने एकजीव करता येणार नाही. हळूहळू यातली गरम वाफ गेली की असं हाताने छान एकजीव करून घ्यायचं. हे मिश्रण जरी याहीपेक्षा सैलसर असेल ना तरीसुद्धा चालेल. छान याच्या चकल्या पडतात, अगदी सोपं जातं, जास्त कष्टसुद्धा लागत नाही. तर बघा आता इथे मी चकलीचं यंत्र घेतलेलं आहे, त्याला छान चकलीची चाळणी लावून घेतली आहे. यामध्ये तेल वगैरे काहीच लावण्याची गरज नाहीये. हळूहळू दोन तीन चमचे यामध्ये मिश्रण भरायचं आणि अशा चकल्या पाडून घ्यायच्या. एकदा ट्राय करते बघा, अगदी सहजपणे मिश्रण यातनं पडत आहे. परफेक्ट जर मिश्रण तयार झालं ना तर अगदी सोपं जातं खूप. आणि मुख्य म्हणजे बटाटासुद्धा छान शिजलेला हवा, कच्चा बटाटा अजिबात कुठेच राहायला नको, नाहीतर त्याचे कण ह्या सोऱ्यामध्ये किंवा यंत्रामध्ये अडकू शकतात. त्यामुळे बटाटासुद्धा छान मऊसूत शिजलेलाच हवा आहे आपल्याला. आणि छान साबुदाणा आपण वाफून घेतला, त्यामुळे अगदी सैलसर मिश्रण आहे. झटपट असे आपले सर्व चकल्या टाकून होतात, पटापट होतात, वेळ लागत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे कष्टसुद्धा लागत नाही. आता हे वाळवायला ना अगदी दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत, कारण हे जाडीला जाड आहे आणि वाळायला वेळ लागतो. साबुदाणासुद्धा अख्खा आहे, त्यामुळे छान तीन दिवस तरी कडकडीत उन्हामध्ये ह्या चकल्या मी वाळवून घेतलेल्या आहे. बघा दिसायला किती छान सुबक अशा बनवून तयार झालेल्या आहे आणि खूप साऱ्या होतात. अर्धा किलो साबुदाणा आणि तीन किलो बटाट्यामध्ये एवढ्या सगळ्या चकल्या बनवून तयार झालेल्या आहे. दिसायला बघा किती छान दिसताय आणि यांचा आकार बघा किती आहे. आता तुम्हाला तेलामध्ये तळून दाखवते. बघा चकली टाकल्यानंतर काय भारी फुलते, अगदी तिप्पट साईज याची झालेली आहे. आता तीन चार चकल्या सोबत तळून दाखवते. अगदी मस्त फुलताय आणि इतक्या खुसखुशीत होतात ना, अशा पद्धतीने केल्यानंतर तुम्ही नक्की करून बघा. फुलतात सुद्धा छान आणि तिखट प्रमाणात टाकलेलं आहे, मीठसुद्धा प्रमाणात आहे, त्यामुळे कुठेही चव बिघडलेली नाहीये आणि ठसकासुद्धा खाताना लागत नाही. जर तुम्हाला जिरं आवडत असेल, उपवासाला तुम्ही खात असाल तर कोथिंबीर जिरंसुद्धा यामध्ये तुम्ही बारीकसर चिरून टाकू शकता. तर रेसिपी नक्की करून बघा, कशी वाटली हे कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास ना रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त वाळवणीच्या पुन्हा एकदा रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.